सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
महायुती सरकारकडून नागरिकांसाठी अनेक योजना राबवल्या जात आहेत. या योजना शेतकऱ्यांपर्यंत तसेच विद्यार्थी, मध्यमवर्गीय कुटुंबियांपर्यंत अधिकाधिक पोहोचल्या पाहिजेत. योजनांचा फायदा सर्व स्तरातील नागरिकांना व्हावा यासाठी आता सोशल मीडियाच्या माध्यमातून जनजागृती अभियान राबवण्यात येणार आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेच्या घरोघरी शिवसेना पक्षाचा आवाज, पक्षाची माहिती, योजनांसंदर्भातील माहिती मिळावी यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेचे सोशल मीडिया राज्यप्रमुख श्री राहुल कनाल यांच्या संकल्पनेतून शिवसेना सोशल आवाज या संस्थेच्या चिन्हाचे अनावरण करण्यात आले. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शिवसेनेच्या सोशल मीडिया उत्तर महाराष्ट्र प्रमुखपदी मयूर मगर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मयूर मगर यांनी याआधीही कोरोना काळात मुख्यमंत्री सहाय्यता निधी योजनेअंतर्गत अनेक रुग्णांना उपचारासाठी रुग्णालयात कमी दरात उपचार देऊन त्यांचे प्राण वाचवले. तसेच nashik रोड भागात वेळोवेळी रक्तदान शिबिर, वृद्धांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात येते. महायुतीच्या काळात आवास योजना, महिलांसाठी लाडकी बहीण योजना, तरुणींसाठी मोफत उच्च शिक्षण, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना, शेतकऱ्यांसाठी एक रुपयात पीक विमा योजना अशा अनेक योजना उपलब्ध आहे. परंतु सर्वसामान्यांपर्यंत या योजना पोहोचत नसल्याने शिवसेना सोशल आवाज या संस्थेच्या मार्फत समाजातील सर्व स्तरातील नागरिकांना या योजनांसंदर्भातील माहिती मिळणार आहे. मुंबई येथे शिवसेना सोशल आवाज या संस्थेच्या चिन्हाचे मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात अनावरण करण्यात आले. यावेळी शिवसेना पक्षाचे मुख्य नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी मयूर मच्छिंद्र मगर. माझी काल रोजी मुंबई येथे राज्याचे मुख्यमंत्री, आमच्या पक्षाचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, तसेच आम माझे प्रेरणास्थान सन्माननीय राहुल कनाल साहेब, राज्यप्रमुख सोशल शिवसेना सोशल मीडिया यांच्या मार्गदर्शनाखाली माझी शिवसेना सोशल मीडिया उत्तर महाराष्ट्र प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. तसेच कार्यक्रमस्थळी आमच्या आय शिवसेना या लोगोचे अनावरण देखील त्या ठिकाणी करण्यात आले. आय शिवसेना या माध्यमातून आम्ही सबंध उत्तर महाराष्ट्रात तसेच आमची महाराष्ट्रभर टीम जी नेमणूक करण्यात आली आहे त्यापैकी उत्तर महाराष्ट्र हा माझा भाग असेल, तर या परिपूर्ण संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये आम्ही आमच्या सरकारने केलेल्या योजना आज जर पाहायला गेलं तर संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्र राज्य हे योजनांच्या बाबतीत नंबर एकला आहे.
राज्य सरकारने मागच्या अडीच वर्षात जेवढ्या योजना केल्या आहेत त्या कुठल्याही राज्याने आत्ता आत्तापर्यंत कधीही इतिहासात केलेल्या नाही. एवढ्या योजना ह्या अडीच वर्षात आमच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्याने राबवल्या आहेत. त्या योजना या आमच्या I Shiv Sena या सोशल मीडियाच्या माध्यमातून सबंध महाराष्ट्रात तळागाळात, घराघरात कशा पोचतील, तसेच या योजनांचा परिपूर्ण लाभ सगळं सर्व क्षेत्रातील लोकांनी, सर्व तळागाळातील प्रत्येकाने याचा लाभ घेता यावा यासाठीची माहिती या यासाठीची सर्व माहिती ही आम्ही व आमची टीम जी पुरेपूर पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. आमचे I Shiv Sena social आवाज या माध्यमातून संपूर्ण लोकांपर्यंत, ज्यांच्यापर्यंत कुठली माहिती पोचत नसेल, कुठली अडचण येत असेल किंवा कोणाला कुठली योजनांबद्दलची अडचण किंवा कुठल्याही समस्या असतील तर त्या सर्व गोष्टींसाठी आमची सेना ही तत्पर असेल व जोमाने कार्य करेल ही या ठिकाणी आमचा पुरेपूर प्रयत्न असेल. सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी, सन्माननीय राहुल कनाल साहेबांनी जो आम्हा आम्हावर विश्वास टाकला आहे यास पुरेपूर आम्ही न्याय देण्याचा व पुरेपूर आम्ही त्या सार्थ ठरवण्याचा प्रयत्न करू. जय महाराष्ट्र.